हॅलो, नमस्कार. Dream Dresser's Coaching या मराठी YouTube चॅनलवर मी पूजा तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपला क्लासचा चौथा दिवस आहे. याच्या आधीचे व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसतील तर प्लीज माझ्या चॅनलवर जावा आणि चेक करा. अगदी बेसिक पासून शिवण क्लास कसा करायचा हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. ओके, तर आजच तुम्ही माझ्या चॅनलवर आला असाल तर पहिला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि ह्याच्या आधीचे व्हिडिओ पण तुम्ही जाऊन चेक करा, म्हणजेच तुम्हाला पहिल्यापासून ब्लाऊजचे क्लास शिकता येतील. तर आज मी तुम्हाला पेपर कटिंग जे आपण केलं आहे ना ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये, ते कापडवर ठेवून कसं कट करायचं, मार्जिन कुठे वाढवायची हे सगळं सांगणार आहे. ओके, तर त्याच्या आधी मला एक सांगावंसं वाटतंय की ह्याच्या आधीचे जे तीन क्लास झाले आपले, तर खूप साऱ्या कमेंट्स आल्या आहेत आणि त्यातल्या काही कमेंट्सची आन्सर मला ह्या व्हिडिओमध्ये द्यावीशी वाटत आहेत. म्हणजे मी तुम्हाला ह्या आधी पण सांगितलेलं, तुमच्या कमेंटची आन्सर पण मी एका व्हिडिओमध्ये नक्कीच देईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही कमेंट्स आहेत ठराविक, त्यांची आन्सर्स देते. म्हणजे मी सिलेक्ट केले आहेत कमेंट, ते ठराविक कमेंटची पहिला थोडक्यात उत्तर तुम्हाला देते आणि नंतर मग आपला आजचा क्लास सुरुवात करूया. एक थोडाच वेळ मी तुम्हाला तुमच्या कमेंटचे आन्सर्स देते, म्हणजे तुमचे पण डाऊट्स क्लिअर होतील सगळ्यांचे. तर मग सगळ्यात पहिली कमेंट सांगते मी. पहिली कमेंट आहे मनीषा माने यांची. बाही जोडताना जर पुढचा भाग कट केला तर चालेल का? पुढचा भाग जोडताना कन्फ्युजन होत आहे म्हणून. तर मनीषा ताई, मी तुम्हाला सांगू इच्छिते की जो मी स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे ना तो तुम्ही नक्की बघा. म्हणजे हा व्हिडिओ झाल्यानंतर पुढचा स्टिचिंगचा व्हिडिओ येणार आहे, त्यात बाही जोडताना पुढचा भाग कसा ओळखावा आणि मागचा भाग कसा ओळखावा हे इन डिटेलमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे तो जर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितलात ना तर हा जो प्रश्न तुम्ही विचारला की नंतर कट केला तर चालेल का, तर हा प्रश्नच तुम्हाला उरणार नाही जर तुम्ही तो व्हिडिओ बघितलात तर. त्यामुळे एक थोडा वेळ वेट करा, म्हणजे ह्याच्या पुढचा व्हिडिओ माझा स्टिचिंगचाच येणार आहे, तो व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे हा तुमचा डाऊट पूर्णपणे क्लिअर होऊन जाईल. ओके, तर आता मी पुढची कमेंट वाचते. माधुरी माधुरीताई यांची कमेंट आहे की ब्लाऊज कोर्स किती दिवसांचा आहे मॅम? तर ब्लाऊज कोर्स किती दिवसांचा ह्याचं ड्युरेशन काही नाहीये. जसं जसं मी तुम्हाला शिकवत जाईन, एक एक नवीन नवीन पॅटर्न मला आठवत जाईल, तसं जसं मी तुम्हाला दाखवत जाणार आहे. आणि आधीच्या क्लासमध्ये मी तुम्हाला काय सिलेबस घेणार ते सांगितलेलं आहे. मग जोपर्यंत तो सिलेबस कंप्लीट होत नाही तोपर्यंत आपला ब्लाऊज कोर्स हा चालूच राहील. एक दिवस आड करून आपले व्हिडिओ येत जातील. ह्याचा कालावधी काही मी फिक्स केलेला नाहीये. ओके, तर मी पुढची कमेंट्स घेते. पुढची कमेंट अशी आहे, ताई जर बत्तीस इंच छाती असेल, मागचा गळा तीन साडेतीन किंवा चार इंच असेल व समोरचा गळा पाच ते सहा इंच असेल तर शोल्डर तेरा चौदा असेल तर मुंडा कसा घ्यायचा? तर हे जे माप सांगितलंय ना तुम्ही, हे माप म्हणजे मागचा गळा जेव्हा तीन साडेतीन किंवा चार असतो तेव्हा हे बंद गळ्याचा ब्लाऊज यामध्ये येतं माप. तर मग आपण बंद गळ्याचा ब्लाऊज कसा शिवायचा हे पण तुम्हाला मी या क्लासमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे थोडं वेट करा, म्हणजे हे सगळे मी तुम्हाला जे डाऊट्स आहेत ना ते व्हिडिओ बनवून क्लिअर करेन. कारण हे असं मी तुम्हाला कमेंट्सवर रिप्लाय वगैरे करून आहे ना सांगितलं तर तुम्हाला लक्षात नाही येणार. त्यामुळे थोडं वेट करा. तुम्ही जे बेसिक पासून आपला क्लास सुरू आहे ना तर एक एक पॉईंट मी क्लिअर करत जाते. एकदम मी पुढे जर गेली तर मग मागचं सगळं तसंच राहील ना ताई, त्यामुळे थोडा वेट करा. हा पण व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. ओके, तर आता पुढची कमेंट सांगते. अच्छा, हा ही एक कमेंट महत्वाची आहे. मी जो बाहीचा व्हिडिओ दाखवला ना त्याच्यावर ही कमेंट आहे. अडीच इंच बाही, अडीच इंचाची बाही असेल तर काय करायचं? मी हा महत्वाचा पॉईंट तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगायला विसरली. तर अडीच इंचाची, आता मी तुम्हाला काय सांगितलं, तीन ते चार इंच बाही असेल तर कॅप हाईट आपण दोन इंच घेतो. पण जेव्हा बाही लांबी ही दोन इंच असेल किंवा अडीच इंच असेल तेव्हा काय करायचं आहे तुम्हाला? बाही लांबी दोन इंच असेल तर त्याचा मध्य करायचा आहे, किंवा बाही लांबी अडीच इंच असेल तर अडीचचा मध्य करायचा आहे. जो पण मध्य येईल ही तुमची कॅप हाईट असणार आहे. ओके, खूप छान कमेंट तुम्ही केली आहे, त्यामुळे मी सांगायला विसरलेली हा पॉईंट मी तुम्हाला आता क्लिअर करते. जेव्हा दोन किंवा अडीच इंच बाही लांबी असेल किंवा तेव्हा त्या बाही लांबीचा मध्य हीच आपली कॅप हाईट असते. ओके, तर आता मी पुढची कमेंट घेते. पुढची कमेंट आहे अक्षता ताई यांची. हेवी साईजसाठी याच प्रमाणात मापे टाकायची आहेत का? फॉर एक्झाम्पल चाळीस, बेचाळीस अँड पंचेचाळीस साईजसाठी काही चेंजेस असतील तर सांगा प्लीज. आता हेवी साईजसाठी मी तुम्हाला थर्टी एट साईजचं ब्लाऊज ड्राफ्टिंग कटिंग दाखवलं आहे ना, त्याप्रमाणे तुम्हाला ड्राफ्टिंग करायचं आहे. म्हणजे चाळीस असून दे, चाळीस असून दे, बेचाळीस असून दे, पंचेचाळीस असून दे, तर तुम्हाला थर्टी एटचं जसं माप दाखवलं आहे ना तसं ड्राफ्टिंग करायचं आहे. आणि एक मुद्दा सांगते, गळा रुंदी जेव्हा आपण अकराच्या वेळी किती घेतो, आपण सव्वा इंच घेतो ना, तर हेवी साईजला तुम्ही दीड इंच घ्या, चालून जाईल. ओके, आणि शोल्डर क्रॉस मारायचे आहेत. पुढे पुढे मी तुम्हाला हे पण ना क्लासमध्ये दाखवत जाईल. एखाद दुसरा आपण हेवी साईजचा पण ब्लाऊज नक्की बघूया. ओके, तर अक्षर हे झालं अक्षताताई यांच्या कमेंटचा आन्सर. आता पुढचं मी सांगते तुम्हाला. अच्छा, पुढची कमेंट अशी आहे, नऊ इंच गळा असेल तर सव्वा इंच गळा रुंदी सांगितली आहे, तर छाती घेर हा चाळीस इंच असेल आणि नेक हा नऊ इंच असेल तर गळा रुंदी सव्वा इंच आणि शोल्डर पट्टी साडेतीन इंच घेतली, पूर्ण शोल्डर पावणे पाच घ्यावा लागेल, तर ती कमी नाही का होणार? तर नाही कमी होत. आणि मेन म्हणजे काय सांगितलं, तर नऊ इंच गळा असेल तर मी सव्वा इंच नाही सांगितले, नऊ इंच गळा असेल तर मी दीड इंच सांगितली आणि नऊच्या पुढे गळा असेल तर मी सव्वा इंच सांगितली. तर हा एक पॉईंट लक्षात घ्या. ओके, आणि जेव्हा नऊच्या म्हणजे नऊच्या पुढे गळा रुंदी असेल तेव्हा शक्यतो सव्वा इंचच घ्या, कारण गळा उतरणार नाही आणि काही शोल्डरमध्ये शोल्डर कमी वगैरे पडत नाही. तुम्ही एकदा ट्राय करून बघा आणि नंतर मला सांगा. ओके, जर शोल्डर पडत जर शोल्डर कमी पडला असेल तर तुम्ही मला सांगा, कारण मी आतापर्यंत पूर्ण हेवी साईजचे पण अशाच पद्धतीने कटिंग करते, कधीही शोल्डर कमी पडत नाही. मुंडा पाहिजे तर आपण एक अर्धा इंच आणि वाढवू शकतो, पण शोल्डरमध्ये कधीच काही प्रॉब्लेम येत नाही. ओके, तर मी तुम्हाला जेव्हा स्टिच करून दाखवेन, ट्राय करून दाखवेन तेव्हा तुम्हाला नक्कीच कळेल. तर ह्या कमेंटचा आन्सर असंच असेल की तुम्ही किती पण म्हणजे हेवी साईज घ्या, तुम्ही सव्वा ते दीड इंच गळा रुंदी घ्या आणि जशी शोल्डर पट्टी जेवढी आहे तेवढी घ्या, शोल्डरमध्ये काही फरक पडणार नाही. ओके, तर पुढची कमेंट घेऊया आपण. अच्छा, पुढची कमेंट आहे, हे माप आपण ब्लाऊजसाठी आणि बिना अस्तरचे ब्लाऊजसाठी पण वापरू शकतो का? म्हणजे त्या ताईंना असं बोलायचं की हे माप आपण साध्या ब्लाऊजसाठी, अस्तरच्या ब्लाऊजसाठी आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी पण वापरू शकतो का? तर हो, हेच माप आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजसाठी आणि बिना अस्तरच्या ब्लाऊजसाठी वापरायचं आहे. फक्त स्लीव्हजमध्ये बदल होणार आहे. स्लीव्ज जे आपण घेतले ते अस्तरचा असेल तर एक इंच वाढवणार, बिना अस्तरचा असेल तर दोन इंच वाढवणार. ओके, आता पुढची कमेंट सांगते. अच्छा, तर ममताताई यांची कमेंट आहे की एक शंका आहे, योगपट्टी एक्स्ट्रा येते तर ती जॉईंट कुठून करायची आणि एक्स्ट्रा आहे ती कट करावी लागते, वरती एक इंचाचा टक्स येतो म्हणून योगपट्टी जास्त होते, ते जरा सांगशील का ताई प्लीज. तर ममताताई, तुम्ही जो माझा स्टिचिंगचा व्हिडिओ येईल ना तो पूर्ण बघा, म्हणजे योगपट्टी एक्स्ट्रा झाली तर कट कट कुठून करायची आणि मेन म्हणजे योगपट्टी एक्स्ट्रा होणारच नाही. जर तुम्ही याप्रमाणे कटिंग केलात ना तर योगपट्टी एक्स्ट्रा होणार नाही आणि जरी झाली तर ती कट कुठून करायची हे पण मी व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेल. ओके, तर ह्याच्या पुढचा जो स्टिचिंगचा व्हिडिओ असेल तर नक्की पूर्ण बघा ममताताई, तर त्यात तुमचे डाऊट क्लिअर होतील. हां, तर आता मी पुढची कमेंट सांगते. तर हां, आणि एक मी आता तुम्हाला ना थर्टी टू साईजचा आणि थर्टी एट साईजचं ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आणि कटिंग दाखवली. तर बऱ्याच ताईंच्या अशा कमेंट्स येत आहेत की थर्टी फोर साईजचं पण दाखवा, ट्वेंटी एट साईजचं पण दाखवा, फोर्टी साईजचं दाखवा, फोर्टी टू साईजचं दाखवा. पण मी जर असे सगळेच व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत राहिली ना तर आपण पुढे जाणारच नाही, म्हणजे फोर टक्सवरच आपण अडून बसणार. त्यामुळे जसं मी तुम्हाला थर्टी टू साईजचं दाखवलंय, थर्टी एट साईजचं दाखवलंय, त्याचप्रमाणे तुम्हाला बाकी साईजचं पण कटिंग करायचं आहे. आणि त्यात मी आणि त्या ड्राफ्टिंगमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन पण केलं आहे की आता मी थर्टी टू साईजचं दाखवते, थर्टी फोर साईजचं असेल तर तुम्ही काय करू शकता, त्याच पद्धतीने कमी जास्त करून तुम्हाला करायचं आहे. एक एक पॉईंट मी तुम्हाला छान प्रकारे एक्सप्लेन केलाय, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, त्याच्यानंतर तुम्हाला समजेल की थर्टी टू असेल तर कसं कट करायचं, थर्टी फोर असेल तर कसं कट करायचं, थर्टी सिक्स असेल तर कसं कट करायचं. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितलात ना तर असे डाऊट्स तुम्हाला पडणारच नाही. त्यामुळे जसं मी त्यात दाखवले तसंच तुम्ही वेगवेगळ्या साईज पण ट्राय करून नक्कीच बघा. ओके, तर आता मी पुढची कमेंट घेते. पुढची कमेंट अशी आहे की ताई पूर्ण उंचीमध्ये एक इंच दोन्ही साईडला टाकायचे आहे का, म्हणजे पुढच्या भागाला माप कमी पडणार नाही का? हां, अशा एक दोन कमेंट्स अशा मला अशा पण आल्या आहेत मला की पुढच्या भागाला पण एक इंच वाढवायचं आणि मागच्या भागाला पण एक इंच वाढवायचं आहे का, मग पुढच्या भागाला कमी नाही का पडणार? म्हणजे काही काही जण पुढच्या भागाला दोन इंच वाढवतात आणि मागच्या भागाला एक इंच वाढवतात. तर ह्याचा आन्सर तुम्हाला आताच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. म्हणजेच मी आता जो तुम्हाला पेपर ठेवून कटिंग करून दाखवणार आहे ना कापडवर, त्याच्यावर तुम्हाला मिळून त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या प्रश्नाचा आन्सर मिळणार आहे. कारण जेव्हा मी कटिंग करते ना तेव्हा मी पुन्हा ते एक्स्ट्रा वाढवते, जिकडे मी कापडवर जेव्हा आता मी हे पेपर कटिंग ठेवणार आहे त्यात मी काही ठिकाणी वाढवून घेणार आहे, त्यामुळे हे कधी कमी नाही पडणार. ओके ताई, तर मग ह्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी आता हा पुढचा व्हिडिओ नक्की बघा. ओके, तर पुढची कमेंट घेते मी. पुढची कमेंट अशी आहे की ताई ब्लाऊज फिटिंगचा व्हिडिओ टाका ना. आता मी स्टेप बाय स्टेप दाखवते तुम्हाला, त्यामुळे हे सगळे व्हिडिओ मी टाकणारच आहे. त्याच्या पुढची घेते मी कमेंट. तर पुढची कमेंट सांगते. पुढची कमेंट पण तीच आहे की समोरील उंची आणि मागील गळा उंची सारखीच घ्यायची का? तर आता मी जे तुम्हाला सांगितलं तीच कमेंट आहे, मी दोन वेळा हे केलंय. हां, आता मी पुढची कमेंट सांगते. पुढची कमेंट दोन खूप अशा कमेंट्स आल्या आहेत की पंजाबी ड्रेसचा पण क्लास घ्या प्लीज. तर पंजाबी ड्रेसचा क्लास पण मी नक्कीच घेईन, पण पहिला त्याच्या आधी आपला हा ब्लाऊज कोर्स जो आपण स्टार्ट केला आहे तो पूर्णपणे संपून दे, त्याच्यानंतर मी पंजाबी ड्रेसचा क्लास घेईन. ओके, मी नक्कीच पंजाबी ड्रेसचा पण बेसिक पासून क्लास घेण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, तर अशा काही कमेंट्स होत्या ज्यांचे आन्सर्स मला तुम्हाला देणं महत्त्वाचं वाटलं, त्यामुळे मी हा थोडासा तुमचा वेळ घेतला आणि तुम्हाला या कमेंट्सचे आन्सर्स दिली. तर आता आपण ब्लाऊजचं कटिंग बघूया. चला, तर आज आपण ना फॅब्रिक कटिंग बघणार आहोत. मग त्याच्यासाठी ना मी इथे ऐंशी सेंटीमीटरचं कॉटन फॅब्रिक घेतलेलं आहे. ह्याला लायनिंग घालायची गरज नसते कॉटन असल्यामुळे. तर मग इथे ऐंशी सेंटीमीटर कापड घेतलं आहे मी. आणि आता जे आपण बघणार आहे ना ते बिना अस्तरचा ब्लाऊज पहिला बघणार आहे, फोर टक्स ब्लाऊज. मग हे मी ऐंशी सेंटीमीटरचं फॅब्रिक घेतलं आहे, कॉटन फॅब्रिक. जे आपल्याला ब्लाऊज पीस मिळतात तो ब्लाऊज पीस घेतलेला आहे मी. आणि त्याच्यानंतर आहे ना इथे मी त्या दिवशी जे तुम्हाला कटिंग दाखवलं, म्हणजे ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आणि जे कटिंग दाखवलं आहे ते इथे घेतलेलं आहे, हे बघा. आणि हां, अजून एक सांगते, ऐंशी सेंटीमीटर केव्हा आपल्याला यूज होईल, जेव्हा आपली बाही लांबी ही कमी असेल, म्हणजे पाच पर्यंत बाही लांबी असेल, पाच सहा पर्यंत, तेव्हा आपल्याला ऐंशी सेंटीमीटर यूज होईल. पण बाही लांबी सहा सात त्याच्या पुढे असेल तर तुम्हाला एक मीटर पूर्ण फॅब्रिक लागेल. ओके, हे साईजला आहे ना शक्यतो तुम्ही एक मीटरच फॅब्रिक घ्या. बारीक साईज असेल चौतीस पर्यंत आणि कमी स्लीव्ज असतील तर तुम्ही ऐंशी सेंटीमीटरमध्ये बसवू शकता. पण जेव्हा हेवी साईज असेल ना मग तेव्हा काय होतं माहिती आहे, तुम्ही जर ऐंशी सेंटीमीटर कापड घेतलं आणि हेवी साईज शिवलात किंवा बारीक असेल आणि जास्त बाही लांबीचे जर तुम्ही का ब्लाऊज शिवत असाल ऐंशी सेंटीमीटरमध्ये, मग तुम्हाला प्रत्येक वेळी ना वेगवेगळ्या पट्ट्यांसाठी वेगळं कापड घ्यावं लागतं, त्यातून ते ॲडजस्ट होत नाही, उगीच इकडे तिकडे जोडकाम करून तुम्हाला ॲडजस्ट करावं लागतं. त्यामुळे हेवी साईज असेल तर सरळ तुम्ही एक मीटर कापड घ्या आणि जर तुमचे स्लीव्ज लॉंग असतील, चेस्ट साईज पण बारीक असेल तरी पण तुम्ही एक मीटर कापड घ्या. ओके, तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिला बघा, कापडाची दोन पदरी घडी घालून घ्यायची आहे आणि हे काटावर काट येतील असं कापड ठेवायचं आहे. अजून एक मुद्दा सांगते की चांगली बाजू आतमध्ये पाहिजे आणि जी कपड्याची उलट बाजू असते ही आपली बाहेर पाहिजे. ओके, म्हणजे ही कपड्याची खराब साईड आहे, त्याला मी एक मार्क करून घेते असाच, म्हणजे आपण पुन्हा कन्फ्यूज होणार नाही. आता काय करायचे तर ही दोन पदरी घडी आहे, ही आपली घडीची साईड आहे म्हणजे फोल्डेड बाजू आहे आणि ही ओपन साईड आहे. तर सगळ्यात पहिला काय करायचं आहे तुम्हाला, हा जो बॅक साईड आहे म्हणजे मागचा मागील गळ्याचा भाग आहे तो घ्यायचा आहे आणि इथे ठेवायचा आहे.
हा बघा, ह्या साईडला मागील गळ्याचा भाग असा ठेवायचा आहे. आणि शक्यतो ठेवताना काय करायचंय मी सांगते. हे आता आहे ना कधी कधी खालीवर असतं, त्यामुळे एकदम असं कटोकट ठेवायचं नाहीये. पहिला चेक करायचं आहे. जर खालीवर नसेल तर तुम्ही कटोकट ठेवू शकता, पण समजा खालीवर असेल तर तुम्हाला थोडंसं वर ठेवायचं आहे. आता इथे माझं परफेक्ट कट केलेलं आहे, त्यामुळे मी कटोकट ठेवते, पण तुम्ही चेक करूनच ठेवायचं आहे. ओके, जर नसेल ना, म्हणजे बरोबर नसेल, खालीवर असेल तर तुम्हाला कटोकट ठेवायचं नाहीये. इथे मी असं ठेवते आणि लगेच याला पिनअप करून घ्यायचं. जेव्हा तुम्ही नवीन शिकता तेव्हा तुमच्याकडे अशा पिन्स कंपल्सरी पाहिजे. हे बघा, अशा पिन्स तुमच्याकडे कंपल्सरी पाहिजे जेव्हा तुम्ही नवीन शिकत असाल तेव्हा, कारण यामुळे ना कापड फिक्स राहतं आपलं, अजिबात इकडे तिकडे हलत नाही जेव्हा तुम्ही पिनांचा वापर करता तेव्हा. मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्ही नवीन शिकता तेव्हा ह्या पिन्सचा वापर नक्की करा. पिन्स कशा लावायच्या आहेत त्या पण सांगते बघा. हे कापड असं ठेवलं, ही पिन अशी इथे ठेवली, ही अशी आतमध्ये टक करायची आणि इथून अशी बाहेर काढायची. अशा ह्या पिन्स लावायच्या आहेत. आता माझ्याकडे जे ऑफलाईन क्लास करायला यायचे ना त्यांना असं पण प्रॉब्लेम यायचे की त्यांना पिन्स लावायला यायच्या नाहीत. मग त्याच्यासाठी मी तुम्हाला हा मुद्दा क्लिअर करते. ही बघा, ही अशी ठेवायची आणि थोडंसं फोल्ड करून ही अशी वर घ्यायची. जेव्हा आपण फरशीवर करतो ना तेव्हा हे असं खालून हात घालायची गरज नाही, असं डायरेक्ट टक करायचं आणि आतमध्ये असं पिन काढायची. आता काय होतंय, माझं इथे फॅब्रिक आहे ना, हे टेबल मॅट आहे, टेबल मॅटमध्ये ही पिन अडकते, त्यामुळे मी खालून पण हात घालून घेते असा. हम्म? तर अशा प्रकारे तुम्हाला पिन्स लावून घ्यायचे आहेत. तर हा झाला आपला बॅक फिक्स इथे लावून झाला. कधी पण बॅक लावताना हा फोल्डेड बाजूलाच लावायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. आता हा झाला आपला फ्रंट भाग, हा झाला बॅक पार्ट, हा झाला फ्रंट पार्ट. तर हा फ्रंट पार्ट असा ठेवायचा आहे, याच्या आतमध्ये ऍडजस्ट करून ठेवायचा आहे असा. हम्म? हा फोल्डेड साईडला यायला पाहिजे असं काय नाही, इथे गॅप राहिली तरी चालतं, पण बॅक साईड हा बरोबर कटोकट फोल्डेड साईडला असला पाहिजे, ह्याच्यामध्ये गॅप अजिबात नकोय मला. हम्म? तर हा फ्रंट असा ऍडजस्ट करून ठेवायचा इथे कटोकट, एकदम चिकटून ठेवलं नाही, एक दोन पॉइंटचं अंतर ठेवलेलं आहे मी आतमध्ये. जेव्हा नवीन शिकता ना तुम्ही तेव्हा असं सगळ्या साईडने पिन्स लावून घ्या, नंतर काय तुम्ही मध्ये एक पिन लावलात ना तरी चालतं, असं मध्ये इथे एक पिन टोचलात तरी चालतं, तरी हलत नाही ते.
त्यानंतर योगपट्टी, तर योगपट्टी तुम्ही इथून पण काढू शकता आणि जर तुमचा स्लीव्ह छोटा असेल तर तुम्ही योगपट्टी इथून पण काढू शकता. पहिला बघायचं आहे जर आपला स्लीव्ह ऍडजस्ट होत असेल तर हे बघा योगपट्टी तुम्ही इथून पण काढू शकता. म्हणजेच काय होणार तर हे पूर्ण जे कापड आहे ना हे आपल्याला क्रॉस पट्ट्यांसाठी आणि एक आहे ते इथे अजून एक योगपट्टी इथे आपण काढू शकतो, म्हणजे हे पूर्ण कापड आपलं क्रॉस पट्ट्यांसाठी यूज होऊन जाईल. ओके, त्याचप्रमाणे आपल्याला हुकपट्टी आणि आयपट्टी पण तिथून मिळून जाईल. तर सगळ्यात पहिला मी ना इथे योगपट्टी ठेवते. आता योगपट्टी ठेवताना काय करायचं आहे तर योगपट्टीच्या मध्ये आणि हा फ्रंट भाग आहे ह्याच्यामध्ये एक इंचाचं अंतर असलं पाहिजे. योगपट्टी इथे जर ठेवला तर योगपट्टीच्या मध्ये आणि याच्यामध्ये एक इंचाचं अंतर असलं पाहिजे. हे बघा म्हणजेच काय तर हे एक इंचाचं अंतर कशाला, तर हे एक इंचाचं अंतर कशाला, तर अर्धा इंच ह्या भागासाठी वाढवायचे, अर्धा इंच ह्या भागासाठी वाढवायचे. योगपट्टी इथे लागत नसेल, इथे जरी लावलात तरी योगपट्टीच्या वरती तुम्हाला अर्धा इंच वाढवायचे आणि ह्याच्या खाली तुम्हाला अर्धा इंच वाढवायचे. तर दोन्ही अर्धा अर्धा इंच मिळून मी एक इंच घेतलंय. तर मग हे बघा मी इथून बरोबर मधून एक लाईन मारते, म्हणजे अर्धा इंच वरच्या भागाला, अर्धा इंच योगपट्टीला. हम्म हे असंच या शेपमध्ये असं वाढवून घ्यायचं आहे. अर्धा इंच योगपट्टीसाठी वाढवलं हे आणि हे अर्धा इंच मी ह्या वरच्या फॅब्रिकसाठी वाढवले. हे कंपल्सरी वाढवायचंय. म्हणजे मगाशी जी कमेंट आलेली की ताई पुढचा भाग कमी नाही का पडणार, तर नाही कमी पडणार, कारण इथे आपण वाढवून घेतो ना, मग कमी कसा पडणार. ओके, तर ह्याच्यासाठी हे वाढवून घ्यायचंय. आता इथे स्लीव्स मी ठेवून घेते. आणि एक गोष्ट, स्लीव्सला समजा जॉईंट येत असेल तर काय करायचंय, तर पुढील भाग जो असतो ना, आता हा समोरचा भाग आहे, थोडासा जर जॉईंट येत असेल स्लीव्सला तर हा असा ठेवायचा आहे, म्हणजे पुढच्या भागाला जॉईंट घ्यायचा आहे थोडासा जर येत असेल तर. आता इथे काय जॉईंट येत नाहीये, बरोबर कटोकट हा स्लीव्स बसतोय, तर मी इथे कटोकट स्लीव्स लावून घेते. स्लीव्स ठेवताना पण बघा इथे खालीवर कापड असेल तर थोडासा वरच ठेवायचा आहे. हम्म? खालीवर कापड नाहीये तर मी इथे काय वरती ठेवत नाही, कटोकट लावून घेते असा स्लीव्स. पिन्स लावून घ्यायच्या. फॅब्रिक कटिंग करताना पण तुम्हाला काही डाऊट्स असतील तर मला सांगा, म्हणजे मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्यांचे आन्सर्स देईन. ओके, हे झालं. आता मी हे कट करून घेते. आता कट करताना काही एक्स्ट्रा कट करायचं नाहीये, कारण जे काही एक्स्ट्रा आहे ते आपण यात घेतलं आहे मार्जिनमध्ये, त्यामुळे जसं आहे तसं कटोकट तुम्हाला कट करायचं आहे, कुठेही एक्स्ट्रा कट करायचं नाहीये. फक्त हे जेवढं सांगितलंय ना तेवढंच एक्स्ट्रा कट करायचंय. तर आता कटिंग दाखवते. सगळ्यात पहिला स्लीव्ज कट करते. स्लीव्ज पण बघा आहे तसा कट करते, अजिबात कुठे एक्स्ट्रा ठेवत नाहीये मी. जे काही एक्स्ट्रा आहे ते आपण पेपर कटिंग मध्ये घेतलेलं आहे, त्यामुळे एक्स्ट्रा ठेवायचं नाहीये. हे साईडचे कट करते.
नवीन शिकतायत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा पॉइंट सांगते. जेव्हा पण आपण कापड कट करतो तेव्हा जे आपल्याला पार्ट हवा असतो त्याच्यावर हात ठेवायचा आणि त्याच्यानंतर आपण कापड कट करायचं. जो पार्ट आपल्याला हवा असतो त्याच्यावर हात ठेवायचा असा आणि त्याच्यानंतर कापड कट करायचं. त्यामुळे तुमचं जे हवं आहे ते कापड अजिबात हलणार नाही, फिक्स राहणार. तसं पण आता पिन लावले आहेत, पण जेव्हा तुम्ही बाकी काही कट करतात तेव्हा जो हवा आहे त्या कापडवर हात ठेवायचा आणि कापड कट करायचं. ओके, आता मी हे उलट आहे त्यामुळे इथे हात ठेवणार ठेवता येऊ शकत नाही मला, तर तुम्ही त्या साईडने पण कट करू शकता किंवा हे बघा हे असं फिरवून घ्या, असा हात ठेवा आणि कट करा. ओके, जे नवीन आहेत त्यांच्यासाठी हा पॉइंट महत्त्वाचा आहे. ज्यांचा हात बसलाय ते कट करू शकतात कसं पण. हम्म, आता ही एक योगपट्टी झाली, पण ही अजून एक आपल्याला योगपट्टी लागणार, म्हणजे टोटल आपल्याला चार योगपट्ट्या लागतात, पुढच्या दोन आणि मागच्या दोन. तर समजा तुमच्याकडे कापड नसेल तर मागील योगपट्ट्या तुम्ही अस्तर किंवा उरलेलं कुठलं पण कापड असेल ना त्याच्यातून काढू शकता. पण आता माझ्याकडे कापड बऱ्यापैकी आहे, ऍडजस्ट करून काढते, थोडं इथे ठेवून काढते, म्हणजे हे मला आहे ना हुकपट्टी आणि आयपट्टीला मिळेल. तर असं ऍडजस्ट करायचं आहे आपल्याला. आता मी जर इथे ठेवलं ना तर हा बरोबर तेवढाच कापड मिळत नाही, पण हे जर मी इथे ठेवलं ना तर हा भाग आपल्याला बरोबर तेवढा मिळतो. त्याच्यामुळे मी हे इथे ठेवते असं, आणि हुकपट्टीसाठी आणि आईपट्टीसाठी तो फॅब्रिक इनफ आहे आपल्याला. आणि हे झालं आपलं क्रॉस पट्ट्यांसाठी, म्हणजे गळपट्टींसाठी. कंबरपट्टीसाठी पण लागेल, कंबरपट्टीसाठी पण आपल्याला मिळेल कापड. आता बघा ही योगपट्टी हे आणि हे कट करून घ्यायचंय, कटोकट कट करायचं. आता हे लक्षात ठेवा, हे ठेवायचं आहे आपल्याला, हे अजिबात कट करायचं नाही. ह्याच्या खाली हे अर्धा इंच आपण मुद्दाम वाढवून घेतलेला आहे, का वाढवलं ते पण सांगते. साईडने कट करायचं, साईडने काही जॉईंटची गरज लागत नाही. ओके, आता हे का वाढवलं तर ही योगपट्टी आणि हे जोडताना काय होणार, तर तुम्ही जर आता वाढवलं नाही तर हे बघा हे असं छोटं होणार ना, मग त्याच्यासाठी हे वाढवून घ्यायचे. म्हणजे हे जरी जोडला तरी मग आहे, आता हे कापड जोडलं जाणार आणि हा आहे तसा तुमचा ब्लाऊज तयार होणार. त्याच्यानंतर मग तुमचं इथून अर्धा इंच जाऊन जी ब्लाऊजची उंची होती त्या उंचीत तुमचा ब्लाऊज तयार होणार. ओके, त्यामुळे हे वाढवलेलं आहे. आता मागचा भाग कट करून घेऊया. मागचा भाग जसा आहे तसा कट करून घ्यायचा, कुठे काही वाढवायचं नाहीये, फक्त योगपट्टीला वाढवायचं आहे.
तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की तुम्ही माझ्या व्हिडिओजला लाईक करा, माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, आणि एक गोष्ट सांगते, जर तुम्ही आजच माझा हा पहिलाच व्हिडिओ बघत असाल ना तर माझा हा चौथा व्हिडिओ आहे शिवण क्लासचा, ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग कोर्सचा माझा हा चौथा व्हिडिओ आहे. तर याच्या आधीचे पण जर व्हिडिओ तुम्ही बघितले नसेल तर जाऊन चेक करा, म्हणजे बेसिकपासून तुम्हाला शिकायला मिळेल. ओके, आता योगपट्टी कट करून घेते. योगपट्टी जशी आपण इकडे कट केली आहे ना सेम तशीच कट करायची. आता समजा तुम्हाला कापड कमी पडत असेल तर ही उरलेली जी गळपट्टी असते ना, म्हणजे हा जो मागच्या गळ्याचा भाग आहे त्यातून कसा हुकपट्टी किंवा आयपट्टी काढायची ते सांगते. हा मागील गळ्याचा भाग आहे, हा असा फोल्ड आहे तसाच ठेवायचा, त्याच्यानंतर त्याला फोल्ड करायचं असं. ह्या एवढ्या छोट्या छोट्या टिप्स ना तुम्हाला कोणच व्हिडिओमध्ये सांगणार नाही, तशा टिप्स मी तुम्हाला सांगत असते. बघा, हा मागच्या गळ्याचा भाग आहे, हा असा फोल्ड करायचा, ह्याला अजून एक फोल्ड करायचा आणि ही सगळ्यात छोटी साईज आहे ना, हे किती आहे ती मोजायची, ही दीड इंच यायला पाहिजे. आता इथे येल्लो मेजर टेप मला मिळत नाही त्यामुळे मी ब्ल्यूनीच तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे दीड इंच आहे, बरोबर, ही दीड इंच आहे, तर हे दीड इंच आहे ना, तर हे दीड इंचावर असं स्ट्रेट कट करून घ्यायचं. हम्म, दीड इंचावर स्ट्रेट करून घेतलात बरोबर असं फोल्ड केल्यावर की ही तीन इंचाची पट्टी मिळाली. तर ही जी तीन इंचाची पट्टी असते ना, ही आपल्याला आय पट्टीसाठी यूज होते. तर मग जो वेस्ट होता आपला हा गळ्याचा भाग, त्यातून मी ही पट्टी काढून तुम्हाला दाखवली आहे. ओके, तर ही झाली आपली आय पट्टीची पट्टी. आता तुम्हाला आहे ना हुक पट्टीसाठी पट्टी पाहिजे, मग ते हे बघा अजून एक वेस्ट कापड होतं, त्यात अडीच इंचाची पट्टी येते काय आपण बघूया. ओके, तर ही हाईटला छोटी येईल पट्टी, त्यामुळे मी ह्याचा यूज करत नाही. अडीच इंचाची पट्टी मी यातूनच कट करून घेते. तसं मला तर हे वेस्ट कापडमधून काढायची गरज नव्हती, माझ्याकडे इथे येत होतं, तरी पण मी तुम्हाला एक दाखवलं की कापड कमी पडलं तर तुम्ही कसं करू शकता. ओके, ह्या पट्ट्या आहेत ना आधी काढायच्या नसतात, जेव्हा आपण योगपट्टी जॉईन करतो ना त्याच्यानंतर काढायच्या असतात. तर मग मी ह्या आधी काढून घेत नाही, कारण आता मी अंदाजे काढेन पण, हां, पण तुम्ही नंतर कन्फ्यूज होणार की तुम्ही हे उंचीला किती काढलात, रुंदीला तर अडीच इंच असेल पण उंचीला किती काढलात हे जर तुम्हाला पाहिजे असेल ना, तर त्यामुळे मी तुम्हाला आता जर कटिंग करून दाखवत नाही. जेव्हा आपण ही योगपट्टी जोडू ना, हे बघा ही योगपट्टी जोडल्यानंतर हे जे अंतर असतं त्या मापाची उंची, म्हणजे हे जे अंतर येईल त्याच्यात एक इंच ऍड करून ही पट्टी काढायची असते. मग आता मी तुम्हाला सांगत नाही, हे आता कापड मी असंच ठेवते आणि जेव्हा मी हे जोडेन ना तेव्हा तुम्हाला हे मेजर करून दाखवते आणि पट्टी कशी काढतात ते पण दाखवते स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये. तर मग आता आपण जे कटिंग करून घेतलं आहे ते पार्ट बघा, हा बॅक पार्ट झाला, हा फ्रंट पार्ट झाला. फ्रंट पार्टचे दोन भाग आले, योगपट्टी आणि हा पुढचा भाग, आणि हा आपला स्लीव्ह झाला. हे आपण चार पार्ट कट करून घेतलेले आहेत. हे उरलेले भाग आहेत, ह्यात मी क्रॉस पट्ट्या कट करणार. स्टिचिंगचा व्हिडिओ असेल त्यात मी तुम्हाला क्रॉस पट्ट्या कशा काढायच्या आणि जोडायच्या ते दाखवेन. ओके, आता हे झाले क्रॉस पट्ट्यांसाठी कापड. योगपट्ट्या आपण चार काढल्या आहेत हा टोटल. आणि हे जे उरलेलं सुरलेलं काही कापड असेल ना, हे अजिबात टाकायचं नाहीये, हे ठेवून द्यायचं आहे. जेव्हा आपला ब्लाऊज कम्प्लीटपणे शिवून होतो ना तेव्हाच हे कापड आपल्याला टाक फेकायचं आहे. हे एवढे पण तुकडे ठेवू नका, मोठे मोठे जे मोठे मोठे जे पार्ट्स आहेत ते ठेवायचे आहे. आणि आता हे ठेवताना पण बघा, हे कधीच ना असं पिन्स लावून ठेवत जाऊ नका. छोटे छोटे मुद्दे मी तुमच्यासोबत क्लिअर करते. सगळ्यात पहिला काय तर ह्या पिन्स काढल्यात, त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय करायची तर ही आपली खराब साईड होती ना, म्हणजे म्हणजे ही जी आपली होती ही उलट बाजू होती, तर उलट बाजूवर अशी फुली करून ठेवायची आहे, कारण कॉटनच्या कपड्यावर ना समजत नाही चांगली बाजू कुठली आणि खराब बाजू कुठली. त्यामुळे सगळ्यात पहिला तर पिन्स काढून ठेवायचे आहे. आणि त्याच्यानंतर ज्या आपले विरुद्ध साईड असते कपड्याची, उलट बाजू असते, त्याला फुली मारून ठेवायची आहे. स्टिकरमुळे कधी कधी ओळखता पण येतं, पण ज्या ठिकाणी स्टिकर नसतो ना तिकडे ओळखणं खूप डिफिकल्ट होतं. त्यामुळे आधी मार्क करून घ्या, त्याच्यामुळे तुम्ही जास्त डोकं खाजवावं लागणार नाही की चांगली बाजू कुठली खराब बाजू कुठली. सगळ्यात जास्त तर ना माझ्या स्टुडंटना हाच प्रश्न असतो की चांगली बाजू कुठली खराब बाजू कुठली, मग त्याच्यासाठी पहिला हे स्टेप करायची आहे. आणि माझ्या व्हिडिओला हाईप करत जावा सगळ्यांनी, हाईप केल्यामुळे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर होतात. हां, तर हे बघा, हे असं ठेवायचं आहे सगळं तुम्हाला. आणि जेव्हा तुम्ही स्टिचिंग करणार तेव्हाच हे खोलायचं आहे. हे जे पण काही तुमचे मोठे मोठे तुकडे असतील ना ते ह्यात ठेवायचे आहे, तुम्हाला टाकायचे नाहीयेत. हे अशा प्रकारे ठेवून तुम्हाला फोल्ड करून ठेवायचे, जेव्हा तुम्ही स्टिच करणार तेव्हाच तुम्हाला ते ओपन करायचे. एवढ्या स्टेप बाय स्टेप तुम्हाला आजपर्यंत कुठेच शिकायला मिळालं नसणार, कारण एवढ्या छोट्या छोट्या टिप्स कुठल्याच व्हिडिओमध्ये आजपर्यंत मी तरी बघितल्या नाहीयेत. ओके, तर हे आपलं रेडी झालेलं आहे कटिंग. नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टिचिंग दाखवेन. तर आजचा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये विचारा, म्हणजेच मी तुमचे नेक्स्ट व्हिडिओमध्ये जे मला डाऊट्स वाटतील खरेच की ह्याचे आन्सर्स दिली पाहिजेत तर त्यांची तर त्या कमेंटचे आन्सर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच देईन. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. आणि अजून तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ओके, धन्यवाद.